तर यावर सरनाईक यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. कोणत्याही तोडफोडीचं समर्थन आम्ही करत नाही, मात्र आमच्या नेत्यांविषयी आक्षेपार्ह विधानं ही खपवून घेतली जाणार नाहीत, असा इशारा प्रताप सरनाईक यांनी बोलताना दिला. प्रताप सरनाईक यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. कोणत्याही तोडफोडीचं समर्थन पक्ष करत नाही, पण नेत्यांविषयीचा अवमान सहन केला जाणार नाही, असं त्यांनी म्हटलंय.
कुठल्याही तोडफोडीचं समर्थन आम्ही करणार नाही, किंबहुना ते अयोग्यच आहे असं माझं मत आहे. परंतु शेवटी ही विकृती आहे. या विकृतीला जर वेळेवर ठेचलं गेलं नाही तर ही विकृती अजूनही ह्या मुंबईचं शांत झा- असलेलं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करेल. आणि शेवटी आम्ही सुद्धा मंत्री नंतर आहोत, परंतु एक शिवसैनिक म्हणून आधी आहोत. आमच्या पक्षाच्या प्रमुखाविषयी किंवा लोकप्रिय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांविषयी जर अशा प्रकारचं काही चुकीचं वक्तव्य कोणी करत असेल तर शिवसैनिक ते कदापि सहन करून घेणार नाही. जो गुन्हा घडला त्यावेळेस पोलीस घटनास्थळी नव्हते. जे काही तोडफोड करणारे काही शिवसैनिक होते ते बाहेर आल्यानंतर ते स्वतःहून पोलिसांच्या स्वाधीन झाले. त्यामुळे अशा प्रकारचं कुठले शस्त्र घेऊन, कुठला झेंडा घेऊन शिवसैनिक गेले नव्हते. पोलिसांशी काही बाचाबाची झाली नाही किंवा काही नाही. फोर ट्वेंटी सेवन नावाचं जे नवीन कलम आहे त्या कलमामध्ये इतर जी काही ए, अ, ब, क, ड ही काही कलमं येतात त्यानुसार ते एक कलम आहे. त्यामुळे पोलिसांशी हुज्जत किंवा बाचाबाची आमच्या कुठल्याही शिवसैनिकांनी केली नाही हे त्या ठिकाणी सिद्ध झाले.